आज आपण बनवणार आहोत मस्त सरबरीत चटपटीत भरलेल्या वांग्याची भाजी. बनवायची पद्धत अगदी सोपी दाखवली आहे. तुम्ही फक्त 15 किंवा 20 मिनिटात ही भाजी बनवून तयार करू शकता. आणि सकाळी ना टिफिनसाठी खूप घाई गडबड आपल्या पाठीमागं असते आणि नॉर्मली आपल्याला काही स्पेशल भाजी बनवायची असेल तर आपण बनवू शकत नाही, कारण आपल्याकडे वेळच तेवढा नसतो. पण तरीही कमीत कमी वेळात ही मस्त अशी सरबरीत आणि चटपटीत भरलेल्या वांग्याची भाजी तुम्ही बनवून तयार करू शकता. एकदम सोपी पद्धत भरलेल्या वांग्याची मी इथं दाखवलेली आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजची ही रेसिपी पाहून घेऊयात. चला मग बनवायला सुरुवात करू. तर इथं अर्धी वाटी खोबरं मी खिसून घेतलेलं आहे आणि हलक्या लालसर रंगावर भाजून घेतलेलं आहे. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे मी साली काढून घेतलेले आहेत आणि शेंगदाण्याला देखील भाजून घेतलं होतं. शेंगदाणे आणि खोबरं मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने फिरून घेतलेलं आहे. तर नंतर माझ्याकडनं सुका शेंगदाण्याचा कुट्टा, म्हणजे मोकळा मोकळा जो नॉर्मली आपण भाजीला शेंगदाण्याचा कुट्टा काढलेला असतो का, तो कुट्टा देखील मी इथं घेतलेला आहे 3 चम्मच. तर वांग्याची भाजी मला थोडी जास्त करायची आहे, त्याच्या हिशोबाने हे सर्व मसाले मी घेत आहे. तर भाजीसाठी मी इथं पावशेर वांगी घेतलेली आहेत. तर आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया एक मोठा चमचा अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट, जी मी उकळामध्ये कुटून घेतलेली आहे. आबडधोबड तुम्ही पाहू शकता, एकदम बारीक नाही कुठली, थोडी आबडधोबडच ठेवलेली आहे. या पद्धतीने जर पेस्ट भाजीमध्ये टाकली ना तर भाजीला टेस्ट खूप मस्त येते. तुमच्याकडं उकळ नसेल तर मिक्सरमध्ये फिरवली तरी चालेल, पण थोडीशी मोठीच आबडधोबड फिरून घ्या. तर आता मी चवीनुसार मीठ, 2 चमचे काळं तिखट, एक मोठा चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, थोडीशी हळद पावडर. जर तुमच्याकडं काळा मसाला नसेल तर तुम्ही डायरेक्ट लाल चटणी वापरू शकता. आणि लाल चटणी वापरल्यानंतर जो आपण गरम मसाला वापरला आहे ना त्याचे प्रमाण थोडे जास्त वापरा, म्हणजे एक मोठा चमचा गरम मसाला टाका. आणि ज्यावेळेस आपण काळा मसाला टाकतो ना तो काळ्या मसाल्यामध्ये ऑलरेडी खूप सारे गरम मसाले टाकलेले असते, त्याच्या हिशोबाने मी थोडासा अर्धा चमचाच इथं गरम मसाला वापरलेला आहे. जर तुम्ही नॉर्मल लाल चटणी वापरत असाल तर एक मोठा चमचा गरम मसाला वापरा. तर इथं मी पावशेर वांगी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, कट करून घेतलेले आहेत. तर आता आपण जे बॅटर तयार केलेलं आहे ते वांग्यामध्ये भरून घेऊयात. तर ही भाजी तुम्ही एकदम झटपट बनवून तयार करू शकता. तर मसाला काही अवघड बनवायचा नाही आहे, फक्त खोबरं आणि शेंगदाणे अगोदर भाजून ठेवलेले असले तर फक्त 5च मिनिटात तुमचा हा मसाला बनवून तयार होतो. तर फुल मस्त चोपू चोपू असे वांगे मसाल्याने भरायचे आहेत, म्हणजे मसाल्यामध्ये वांग्यामध्ये खूप छान टेस्ट उतरते. तर इथं सर्व वांगे मी मसाल्याने भरून घेत आहे.
तर इथं माझी सर्व वांगी भरून झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता. तर उरलेला जो आपला कुटा आहे तो देखील आपल्याला भाजीला वापरायचा आहे. तर सगळ्यात सुरुवातीला ना आपण कढाईमध्ये ऑइल गरम करायला ठेवून देऊया. मस्त कडक गरम ऑइल करून घ्यायचं आहे. तर ऑइल गरम झाल्यानंतर आपण अर्धा चमचा जिरे घालून घेणार आहोत. तर तुम्ही वांग्याच्या भाजीला जिरे वापरत नसताल तर नाही घातले तरी चालतील. आमच्या इकडं आम्ही टाकतो फोडणीला जिरे, तर मी टाकलेले आहेत. आणि जिऱ्याची फोडणी बसल्यानंतर आपण एक मोठा मध्यम आकाराचा कांदा बारीकसर कट करून घालणार आहोत आणि कांदा हलका लाल रंगावर परतून घेणार आहोत. तर इथं हलका कांद्याचा रंग चेंज झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये घालून घेऊयात अर्धा चमचा अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट, जी आपण बॅटरमध्ये घातली होती का त्यातलीच थोडीशी पेस्ट ठेवलेली होती, ती देखील थोडीशी फोडणीला घालायची. तर फोडणीला घातल्यानंतर भाजीत जी टेस्ट आहे ती खूप मस्त येते आणि आपण मसाल्यामध्ये बरीचशी घातलेली आहे, त्याच्या हिशोबाने आपल्याला फोडणीसाठी बस थोडीशीच ही पेस्ट घालून घ्यायची आहे. फक्त अर्धा चमचा मी पेस्ट घालून घेतलेली आहे. तर कांदा पेस्ट हलकी भाजल्यानंतर आपण जे वांगे भरून ठेवलेले होते ते वांगे आता कढाईमध्ये घालून घेऊ आणि बस फक्त 2 मिनिट उलत पालत तेलामध्ये हलक्या हाताने करून घेऊ, नाहीतर खूप असं पटपट करताल तर ते ना वांग्यात जो मसाला भरलेला आहे तो बाहेर निघल. तर थोडा हलक्या हाताने आलट पलट वांगे करायचे आहेत आणि 2 मिनिट आलट पलट केल्यानंतर आपण जो शेंगदाण्याचा कुट्टा उरून ठेवलेला होता किंवा जो मसाला वांग्यात भरून उरलेला होता तो मसाला वरतून टाकून घ्यायचा आहे आणि इथं एक मोठा ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. तर मीठ टाकलं होतं, थोडं कमी वाटलं म्हणून परत वरतून थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर झाकण ठेवून ही भाजी छान 5-6 मिनिट शिजत घालायची आहे. 5-6 मिनिटानंतर एक वेळेस झाकण काढायचं आणि वांग्याची ज्या जागा आहेत त्यांना एक वेळेस चेंज करायचं, म्हणजे आलट पलट वांगी करायची आहेत, खालचा भाग वरती आणि वरचा भाग खालती. या पद्धतीने 1-2 वेळेस तुम्हाला अधूनमधून वांगी चेक करायचे आहेत आणि गॅस कमी ठेवून तुम्हाला 15 मिनिट ही भाजी गॅसवर शिजून घ्यायची आहे. तर सर्व तुम्ही हिशोब धरताना तर फक्त 20 ते 25 मिनिटात ही छान मस्त अशी सरभरीत वांग्याची भाजी बनवून तयार होते आणि खायला तर खूप जास्त टेस्टी लागते, एकच नंबर लागते. तर इथं 15 मिनिट भाजी शिजवल्यानंतर या पद्धतीने भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त टेक्स्चर आलेला आहे, कलर बी खूप मस्त आलेला आहे. एक वेळेस तुम्हीही तुमच्या टिफिनला ही भाजी नक्की ट्राय करा आणि तुमची भाजी बनवून कशी तयार झाली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर बी नक्की करा.